स्टार्ट.
नमस्कार, माझे नाव स्वरा प्रसाद पोखरकर. मी आत्ता चौथी अ मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव सुविद्या प्रसारक संघाचे योजना विद्यालय, बोरिवली पूर्व. मी आज तुमच्यासमोर अठ्ठेचाळीसावा श्लोक व त्याचा मराठीत अर्थ सांगण्याचा प्रयत्न करत आहे. सदा देव काजी जिजे देह ज्याचा, सदा राम नामे भदे नित्यवाचा, स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. देवकाजी. देवकाजी म्हणजे काय? काजी म्हणजे काम आणि देवकाजी म्हणजे देवाचे काम. दे देवाचे काम म्हणजे काय? क देव अवतार का घेतो? कारण जे चांगल्या गोष्टी आहेत ते त्या त्या गोष्टीचा प्रचार करणे आणि वा वाईट गोष्टीचा नाश करणे. आणि जो व्यक्ती नेहमी रामाचे नामस्मरण करत असतो तो व्यक् त्या व्यक्तीच्या मुखी नेहमी रामाचे नाव नाव असते. म्हणून सदा रामनामे वदे नित्यवाचा. रामाचे नाव मुखी का ठेवायचे? सर्वोत्तम का आहे राम? तर शेवटची ओळ, मुलगा, राजा, नवरा, भाऊ, मित्र हे सर्व कर्तव्य राम रामांनी नि योग्य प्र योग्य प्रकारे पार पाडली. म्हणूनच स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा. आणि माझे कर्तव्य विद्यार्थिनी म्हणून मी शिक्षकांचे ऐकेल आणि नीट अभ्यास करील. आई मुलगी म्हणून आईबाबांनी सांगितलेलं ऐकेल, त्यांनी शिकवल्याप्रमाणे सर्वांब सर्वांबरोबर तसेच वागेल. आणि बहीण म्हणून मी माझ्या बहिणीची काळजी घेईल आणि तिचा अभ्यास घेईल. आणि मी जाताना एवढेच सांगते की आपण नेहमी चांगले वागावे आणि नेहमी रामाचे नामस्मरण करावे आणि श्री मनाचे श्लोक ही रोज म्हणावे. आणि अनुराधा मॅडमला पुढील वाटचालीबद्दल माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.